आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. कुमारी हर्षदा रावण नव्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून अव्वल. जयश्री हाऊसिंग सोसायटीच्या वतीने विशेष सत्कार. कोल्हापुरातील नामांकित होली क्रॉस कॉन्व्हेंट हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी हर्षदा हेमंत रावण हिने नुकत्याच घोषित झालेल्या कोल्हापूर बोर्डाच्या परीक्षेत नव्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून अव्वल क्रमांक पटकावला. तिच्या या घवघवीत यशाबद्दल कोल्हापूर येथील जयश्री हाऊसिंग सोसायटीच्या वतीने विशेष सत्कार करून तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सोसायटीचे मुख्य कार्यवाह प्राध्यापक राहुल गाडेकर, गाडेकर कुटुंबीय, रावण कुटुंबीय व सर्व सभासद बांधव उपस्थित होते. तिच्या या यशाचे सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. प्रतिनिधी Rohan Desai. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.